समर्थाची या सेवका वक्र पाहे हा श्लोक खड्या आवाजात म्हणत ते दोघे एका मोठ्या वाड्यापाशी येऊन थांबले. काखेत झोळी, दाढी जटाधारी आणि भगवी वस्त्रे परिधान केलेले असे ते दोघे म्हणजे समर्थ रामदास आणि त्यांचे शिष्य कल्याण स्वामी असे होते. श्लोक पुरा म्हणून जय जय रघुवीर समर्थ अशी आरोळी त्यांनी दिली. तो भव्य वाडा एका श्रीमान गृहस्थाचा होता. सभोवताली बागबगीचा, घरात नोकर चाकर असा तो मोठा वाडा नेहमीप्रमाणे गजबजलेला दिसत नव्हता. आज तो शांत होता, पण अधूनमधून रडण्याचा आवाज येत होता. त्या वाड्याला आज भयानक रूप आलेले होते. त्या वाड्यातील कर्त्या माणसाचा आज मृत्यू झाला होता. त्यामुळे सगळ्या वाड्यालाच प्रेतकळा आलेली होती. मधोमध त्या गृहस्थाचे प्रेत ठेवलेले होते व शोकमग्न माणसे भोवताली बसली होती. त्या गृहस्थाची वृद्ध आई जवळ बसून मोठमोठ्याने आकांत करत होती, मला म्हातारीला का नेलं नाही देवाने आधी? इतका कसा देव निष्ठुर झाला? आता काय राहिलं आहे माझं? भल्या संसारातून तुलाच कसं रे उचललं त्यानं? पत्नी त्या गृहस्थाच्या तोंडापाशी तोंड नेऊन बोलत होती, आता आम्ही काय करणार मागं राहून? भरल्या कुंकवानं मी आधी गेले असते तर देवाला पाहावलं नसतं का? असे कसे हो आम्हाला सोडून गेलात तुम्ही? त्यांचे दोन मुलगे व एक मुलगी पलीकडे गुडघ्यात डोकं घालून बसली होती. मोठा कठीण प्रसंग होता आणि समर्थ व कल्याण भिक्षेसाठी दारात उभे होते. तेवढ्यात कोणीतरी एक माणूस तरातरा बाहेर आला व म्हणाला, काय रे गोसावड्या, तुला काही लाज वाटत नाही का? घरात काय प्रसंग चालला आहे आणि तू आपला खुशाल भिक्षावाडा म्हणून धरणं धरून उभा आहेस? त्यावर रामदास स्वामी म्हणाले, महाराज, हा प्रसंग प्रत्येकावर येणारच आहे. हे तुम्हा आम्हाला काय चुकवता येणार आहे काय? दानधर्माची हीच वेळ आहे. तुम्हाला भिक्षा द्यायची नसेल तर मी बापडा पुढं जातो, पण नशीब बलवत्तर असेल तर मेलेली माणसंसुद्धा पुन्हा जिवंत होतात. मग आहे का तुझ्यात ती ताकद? असेल तर कर पाहू याला जिवंत. तो माणूस तावातावाने बोलत होता. समर्थ शांतपणे म्हणाले, पाहतो प्रयत्न करून, पण मला लागेल ते सर्व साहित्य तुम्ही पुरविलं पाहिजे. आहे तयारी? एवढे बोलल्यावर मात्र त्या गोसावड्याला हाकलून देण्यास निघालेला तो माणूस चकित झाला आणि म्हणाला, तर मग या दोघं आत, बघूया तुमचा काय प्रयत्न आहे तो. आतील सर्व माणसांना तो प्रकार कळताच त्या दोघांना आत जाण्यास भराभरा वाट मिळाली. सर्वांचे आश्चर्यचकित चेहरे हे दोघे आता काय करतात इकडे लागले. समर्थ आणि कल्याण पुढे गेले. अगदी प्रेताच्या बाजूला जाऊन बसले. समर्थ म्हणाले, आता एक मोठं मडकं आणा.
पाणी भरून आणा. त्यात गंध, अक्षता, फुलं, धूप, दीप, हळद, कुंकू सगळं काही पूजा साहित्य आणा. राख आणा थोडी. सर्व साहित्य भराभर आणले. समर्थांनी ते मडकं राखेवर ठेवलं. मडक्यावर उभ्या आडव्या रेघोट्या गंधाने काढल्या. मडक्याला अक्षता फुलं वाहिली आणि काहीतरी मंत्राची तोंडाने पुटपुट केली. निरांजन उदबत्ती ओवाळली. त्या मडक्यातील पाणी त्या प्रेतावर शिंपडले व नैवेद्यासाठी एक पातेलीभर आटीव दूध आणण्यास सांगितले. थोड्याच वेळात पातेलीभर आटीव दूध आणण्यात आले. सगळी तयारी झटपट होत होती. समर्थांनी ते दुधाचं पातेलं त्या राखेवरील मडक्यासमोर ठेवून नैवेद्य दाखविला. ते सर्वांकडे पाहून म्हणाले, झाली सगळी पूजा. आता एक मोठी कामगिरी राहिली आहे. ती म्हणजे हा दुधाचा नैवेद्य प्राशन करायचा. पण एका अटीवर. हे दूध जो कोणी प्राशन करील तो मरून पडेल आणि मगच हे गृहस्थ जिवंत होतील. ज्याची या गोष्टीस तयारी असेल त्यानं पुढं यावं. आता मात्र तेथे दुःख करीत बसलेली आणि अश्रू ढाळणारी एक एक मंडळी तेथून निघून दूर जाऊ लागली. एकमेकांकडे बघून हे दिव्य करण्यास कोणी पुढे येतो की काय इकडे सर्वांचे लक्ष होते. स्वतःचे मरण बेतल्यावर कोणीही ते गोड दूध पिण्यास पुढे येईनात. शेवटी समर्थांनी म्हाताऱ्या आईस विचारले, अहो आजी, तुम्ही घेऊन टाका ते दूध. तुम्हाला आता नाहीतरी किती वर्ष जगायचे आहे? त्यावर आजी म्हणाल्या, महाराज, मी घेतलं असतं हो, पण माझी इतकी वर्षे झाली, काही परमार्थ झाला नाही. देव नाही, धर्म नाही, पुराण नाही, कीर्तन नाही, यात्रा नाही की काही नाही. आणखी काही वर्षे मिळाली तर काहीतरी होईल म्हणते. शेवटी समर्थांनी त्या गृहस्थांच्या पत्नीकडे पाहिले. ती म्हणाली, महाराज, मी गेले म्हणजे या मुलांचं कसं होणार? आईसारखी माया नाही हो कोणाची. शेवटी समर्थ म्हणाले, तर मग नाही कोणी तयार, मग नाईलाज आहे, जाऊ तर मी. हे तुमचं सगळ्यांचं प्रेम स्वार्थी आहे हे मात्र दिसलं यावरून. पण तेवढ्यात तेथे असलेला कल्याण पुढे आला व म्हणाला, महाराज, हा शोक मला पाहवत नाही. माझ्या मृत्यूने जर या घरातील कर्ता पुरुष आणि इतक्यांचा पोशिंदा जिवंत होत असेल तर मी मरणाला तयार आहे. मी पितो ते दूध. एका कुटुंबावरील एक मोठी आपत्ती टाळल्याचं पुण्य तरी मला मरता मरता लाभेल. कल्याणस्वामींचे हे शब्द ऐकून सर्वत्र शांतता पसरली. कल्याणस्वामींनी ते दुधाचे पातेले उचलले. सगळ्या लोकांच्या नजरा कल्याणकडे लागल्या. हा तरुण माणूस एका अनोळखी माणसासाठी केवढा त्याग करतो आहे हे पाहून सर्वांनाच नवल वाटले. पण कोणीही त्याला अडवण्यास पुढे आला नाही. कल्याणाने ते गोड दूध घटाघटा पिऊन टाकले.
आता पुढे काय प्रकार होतो हे सर्व मंडळी डोकावून पाहत होते. दूध पिऊन झाले तरी कल्याणाला काही झाले नाही. लोकांच्या स्वार्थी प्रेमाची ती समर्थांनी परीक्षा घेतली होती. आता समर्थांकडे पुढली कामगिरी आली. ते डोळे मिटून बसले. श्रीरामाची मूर्ती त्यांनी डोळ्यासमोर आणली आणि रामरायाला साकडे घातले. आपल्यासारख्या रामभक्ताचे नाव रामाने घालवू नये अशी रामाजवळ त्यांनी विनवणी केली व पुन्हा एकदा त्या मडक्यातील पाणी प्रेतावर शिंपडले. प्रेताच्या ठिकाणी हालचाल सुरू झाली व हळूहळू ते गृहस्थ उठून बसले. सगळीकडे आनंदी आनंद झाला. सर्वांनी समर्थांचे पाय धरले. पण झाल्या गोष्टीबद्दल, विशेषतः स्वार्थी व कृत्रिम प्रेमाबद्दल त्या सर्व मंडळींना तेथेच विचार करण्यास सोडून समर्थ व कल्याणस्वामी एकदा जय जय रघुवीर समर्थ असा पुकारा करून झपाझप त्या वाड्यातून बाहेर निघून गेले. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा व कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ असे नक्की लिहा.